वेलदोडा लागवड कशी करावी? वेलदोड्याच्या लागवडीसाठी पाण्याचा निचरा होणारी, सेंद्रिय पदार्थयुक्त रेताड जमीन चांगली असते. दलदलीच्या जागेमध्ये पीक नीट वाढत नाही, त्यावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो. वेलदोड्याची अभिवृद्धी झाडाच्या बुंध्याजवळ आलेले नवीन कोंब तसेच बिया लावून करतात. झाडाच्या बुंध्याजवळचे कोंब मुख्य झाडापासून अलगद बाजूला करावे. त्यांना एखादे दुसरे मूळ तसेच खोडाचा भाग राहील याची काळजी घ्यावी. अलग केलेले नवीन जोमदार कोंब कायमच्या जागी लावण्यास योग्य असतात. नैसर्गिक सावली असलेल्या जागेत वेलदोड्याची रोपे लावावीत. लागवडीसाठी 60 गुणा 60 गुणा 45 सेंटीमीटर आकाराचे खड्डे खोदावेत. खड्ड्याच्या तळाला पालापाचोळा टाकावा. त्यावर चांगले कुजलेले शेणखत आणि 200 ग्रॅम नीमपेंड व फॉस्फेट मिश्रित मातीने खड्डा भरून घ्यावा. खताच्या आणि मातीच्या मिश्रणाने खड्डा जमिनीच्या पातळीपेक्षा 15 सेंटीमीटर उंच करून घ्यावा. नंतर या उंचवट्यावर पिशवीच्या आकाराचा खड्डा काढून रोपाची पिशवी ब्लेडच्या साह्याने कापून अलगद रोप लावावे. वेलदोडा लागवडीसाठी पाणी पावसाळा संपल्यानंतर तातडीने पाणी पुरवठ्याची व्यवस्था करावी. या झाडांना पाण्याचा दाब अजिबात सहन होत नाही. त्यामुळे जमिनीत नियमित ओलावा राहील याची काळजी घ्यावी. जर जमीन सुपीक असेल तर 4 दिवसातून एकदा पाणी देणे पुरेसे आहे. वेलदोडा शेती कधी काढायची? फळे काढणीसाठी तयार झाल्यावर ती हिरवी आणि पिवळी पडतात. अशी फळे लहान कात्रीने कापून देठासह गोळा करावीत. 5 ते 6 दिवस फळे पूर्णपणे वाळवणे आवश्यक आहे. बदलत्या हवामानामुळे पावसाळ्यात फळांचे उत्पादन कमी होते. अशा स्थितीत सूर्यप्रकाश नसताना कोळशाची जाळी जाळून 1.5 फूट उंचीवर तारेची जाळी पसरवून त्यावर फळे सुकवावीत. फळे पूर्णपणे सुकवताना मध्येच ढवळत रहा. योग्य काळजी आणि उष्णतेने फळ किंचित गडद आणि कमी चमकदार दिसते. पूर्ण विकसित झालेली फळे लहान कातरांनी कापून टाकावीत.